गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील कोहळ टोला येथील ग्रामविकास पूर्व माध्यमिक सेमी इंग्रजी शाळेत कार्यरत असलेल्या एका शिक्षकानं विद्यार्थिनीशी वारंवार अश्लील चाळे केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली असून ही शाळा आदर्श शिक्षण संस्था सावरी जिल्हा भंडारा यांच्याद्वारे खाजगी स्वरूपात चालवली जाते या संदर्भात डुग्गीपार पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी शिक्षक शामराव रामाजी देशमुख वैवर्ष त्रेपन्न राहणार कोहमारा यांच्यावर भारतीय दंडसंहितेच्या कलम चौसष्ट दोन पासष्ट दोन पंच्याहत्तर दोन व एकशे एक्क्याऐंशी दोन त्याचबरोबर बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पॉक्सो अंतर्गत कलम चार सहा बारा व बाल न्याय अधिनियम पंच्याहत्तरनुसार गुन्हा दाखल करण्यात आहे सदर शिक्षकानं दोन हजार तेवीसपासून दोन हजार पंचवीस या कालावधीत शाळेतील विद्यार्थिनीसोबत अश्लील वर्तन केल्याचं निष्पन्न झालं या प्रकरणाची तक्रार चाईल्ड लाईफ क्रमांक एक हजार अठ्ठ्याण्णववर करण्यात आली होती त्यानंतर बाल न्यायमंडळ व जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी तपास सुरू केला चौकशीत आरोपीचं कृत्य स्पष्ट झाल्यानं अठरा जुलै रोजी डुग्गीपार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आरोपीला न्यायालयात हजर केले असता आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून सध्या त्याचा मुक्काम भंडारा जिल्हा कारागृहात आहे तर या प्रकरणी डुग्गीपार पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे यांनी माध्यमांशी बोलताना जनतेला आवाहन केलं की के अशा प्रकारचे गंभीर गुन्हे घडल्यास नागरिकांनी कोणतीही भीती न बाळगता पोलिसांना माहिती द्यावी अशा विकृत प्रवृत्तीच्या व्यक्तींना कोणतीही सूट दिली जाणार नाही दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी समुपदेशक चाइल्ड हेल्पलाईन गोंदिया यांच्याकडून तक्रार प्राप्त झाली की कोहडीटोला येथील ग्रामविकास विद्यालय येथे काही विद्यार्थ्यांवर तेथील शिक्षकाने लैंगिक अत्याचार केले आहेत त्यांच्या फिर्यादीनुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून यातील आरोपी शिक्षक श्यामराव देशमुख याला तात्काळ अटक करून त्याचा दिनांक एकवीस सात पावे तो पी सी आर घेण्यात आलेला असून सध्या तो न्यायालयीन कोठडीत आहे पुढील तपास सुरू आहे okay. बालकांवर लैंगिक अत्याचाराचे कुठं प्रकार घडत असल्यास त्यांनी कुणालाही न घाबरता चाइल्ड हेल्पलाईन किंवा पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा न्यूज रिपोर्टर चेतन समरीत आज चोवीस चो तास गोंदिया नवनवीन आणि ताजा घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन तसेच आज चोवीस तास प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा